जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार शहरातील रस्त्याची दुरावस्था झाली ते दुरुस्त करावे, या संदर्भात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या नंदुरबार महिला जिल्हाप्रमुख रीना पाडवी व शिवसेना नंदुरबार जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामार्फत नंदुरबार शहरातील जुनी नगरपालिका परिसरात असलेल्या खड्ड्यांमध्ये पूजन करून वृक्षारोपण करून आंदोलन करण्यात आले. यापूर्वी नंदुरबार पालिका प्रशासनाला निवेदन देऊन इशारा देण्यात आला होता. नंदुरबार येथील पालिकेच्या हद्दीत रस्त्यावर असलेले खड्डे व रस्त्यांची झालेली दुरावस्था यामुळे असंख्य अपघात झाले आहेत. नंदुरबार शहरातील पालिका हद्दीतील रस्त्यांवर सुमारे चारशे ते पाचशे ठिकाणी खड्डे तयार झाले आहेत. यामुळे अनेक नागरिकांना दुखापतही झाली आहे. ही बाब लक्षात घेता नागरिकांच्या सोयीसाठी शिवसेना उबाठा पक्षामार्फत जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी व जिल्हा महिला आघाडी प्रमुख रीना पाडवी यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. येथील पालिकेचे मुख्याधिकारी यांना शिवसेना उबाठा पक्षामार्फत रस्त्यांवरील खड्ड्याबाबत निवेदन यापूर्वी देण्यात आले होते. दोन सप्टेंबरपर्यंत रस्त्यावरील खड्ड्यांची दुरुस्ती न झाल्यास आंदोलन करण्यात येईल, तसेच प्रसंगी नंदुरबार पालिकेला टाळे ठोकण्यात येईल असाही इशारा देण्यात आला होता. त्या पार्श्वभूमीवर येथील जुनी नगरपालिका परिसरात असलेल्या खड्ड्यात विधिवत पूजन करून खड्डामुक्त नंदुरबार शहर करण्यासाठी विधिवत पूजा करण्यात आली. त्यासोबत खड्ड्यात वृक्ष लागवड करण्यात आली. त्यानंतर पालिकेच्या प्रवेशद्वारा बाहेर निदर्शने करून मुख्याधिकाऱ्यांना यासंदर्भात जाब विचारण्यात आला व रस्त्यावरील खड्डे कधीपर्यंत बुजविण्यात येतील आश्वासन द्यावे असे आंदोलकांनी सांगितले. त्यावर मुख्याधिकारी अमोल बागुल यांनी आश्वासन दिले. सदर आंदोलनात महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेले पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते आंदोलनाला उपस्थित होते. नंदुरबार शहरात सुमारे चारशे ते पाचशे खड्डे आहेत. या ठिकाणी रोज लहान मोठे अपघात होऊन नुकसान होत आहे. तरीही नगरपालिका हे खड्डे बुजवत नाही किंवा काहीही एक कार्यवाही करीत नाही. लवकरात लवकर रस्ते दुरुस्तीची कामे आधी घ्यावी असे यावेळी आंदोलकांनी सांगितले. अन्यथा यापुढे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला. निवेदनावर शिवसेना उबाठा पक्षाचे जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी, जिल्हा महिला आघाडी प्रमुख रीना पाडवी, शहर संघटक भक्तवत्सल सोनार व महानगर प्रमुख इम्तियाज पटेल, युवा शहर समन्वयक अक्षय श्रीखंडे, उपतालुका प्रमुख निंबा पाटील, भरत पाटील, उपतालुका प्रमुख सुनील पवार, चारुलता माळी, चेतना माळी, काँग्रेस पक्षाचे महिला जिल्हा उपाध्यक्ष वैशाली चौधरी, प्रतिभा धनगर, भुरा पवार, भरत मालचे, सुनील पवार, मखन मालचे, जितेंद्र भील, आकाश भील, सुरेश भील, दीपक शेलटे, प्रकाश मालचे, उत्तर महाराष्ट्र सचिव डी डी पवार यांच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नंदुरबार शहरात खड्डमुक्त नंदुरबार करणारे नगरपालिकेचे शिवसाहेब, मी चार महिन्यापासून या विषयावर त्यांना भेटत आहे, पण ते कुठलाही नगरपालिकेचं याच्याकडे लक्ष नाही शिवसाहेबांचं. आणि नंदुरबारमध्ये एवढे खड्डे झालेले आहेत, त्या खड्ड्यांचे कमीत कमी पाचशे ते सातशे खड्डे आहेत, पण क खाली आश्वासन देता आणि कामं करत नाही नगरपालिका, हा आमचा आरोप आहे. आणि नंदुरबारमध्ये एवढे घटना होतात त्या खड्ड्यामुळे दोन ते तीन बळी गेलेले आहेत, दोन ते तीन बळी गेलेले आहेत, तरीही शासन हे जागृत होत नाही. तर आम्ही नगरपालिकेला कायम पाठपुरावा करत असताना बी एक नगरपालिका लक्ष देत नाही, त्याच्यामुळे आम्हाला आज आंदोलन करावं लागलं. आणि नाही यांनी अजून एवढ्या गणपतीच्या पहिले नाही काय केलं तर नगरपालिकेवर आमचा भव्य मो-, मोर्चा काढून आम्ही तीव्र आंदोलन करणार आहोत.
आठ दिवसापूर्वी नंदर नंदुरबार नगरपालिका प्रशासनाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निवेदन देण्यात आलं होतं की नंदुरबारमध्ये कमीत कमी नंदुरबार पूर्ण पालिका क्षेत्रामध्ये चारशे ते पाचशे खड्डे नंदुरबारच्या नगरपालिकेचे जे मेन रोड आहे त्याच्यामध्ये झालेले आहे आणि त्याच्यामुळे प्रशासनाला निवेदन देऊन सांगण्यात आले की हे खड्डे नंदुरबार नगरपालिका खड्डे मुक्त करा असं, पण प्रशासनाने काहीही लक्ष न देता फक्त आणि फक्त पावसाचं कारण दाखवून आमच्या निवेदनाकडे दुर्लक्ष केले होते. पण पावसाचं कारण हे काही कारण नाही आहे. जोपर्यंत पाऊस जाणार नाही, चार महिने पाऊस राहील तोपर्यंत लोकांचे अपघात होत राहतील का? मग लोक ते पावसाच्या वाट बघून प्रत्येक ठिकाणी अपघात होत आहे, त्याचं कारण आम्हाला फक्त आणि फक्त पाऊस दाखवलेला आहे, तर हे कारण चालणार नाही आहे. नगरपालिकेने लवकरात लवकर नंदुरबार हे खड्डे मुक्त केले पाहिजे. विषय महत्त्वाचे आहे की नंदुरबार नगरपालिकेमध्ये महिला हे कर्मचारी सुद्धा आहे, महिला अनेक महिला व्यवसाय करतात आणि त्यांना स्कूटी स्कूटीचा वापर करतात आणि स्कूटीचे हे व्हील छोटे असल्यामुळे खड्ड्यात जर व्हील गेलं तर पूर्ण गाडी ही पडते आणि स्लिप होतात. बऱ्याच महिलांचे अपघात झालेले आहे. काल माझं सुद्धा तसाच पद्धतीने खोडाई माताच्या साईडला जाताना गाडी स्कूटीचं हे झालं आणि माझं सुद्धा अपघात झालेला आहे. तर आमच्यासारखं महिलांचे अपघात होत आहे तर सर्वसामान्य महिला या कोणाकडे न्याय मागायला जातील? त्यामुळे नगरपालिका प्रशासनाने ह्या सणासुदीच्या दिवसामध्ये लवकरात लवकर खड्डे मुक्त करावं आणि नंदुरबार नगरपालिकेच्या सर्व नागरिकांना त्यांना व्यवस्थित सुविधा द्यावं आणि अपघात टाळावं असं आमची नगरपालिकेकडे निवेदन आहे आणि त्यांना विनंती सुद्धा करतो आम्ही की लवकरात लवकर रस्ते चांगले करावे आणि सणासुदीचे आनंदीचे दिवस हे लोकांना व्यवस्थित साजरा करण्यात द्यायला यावं अशी आमची इच्छा आहे.